भिवंडीत 12 वर्षानंतर भटक्या कुत्र्यांसाठी निर्बीजीकरण केंद्र पुन्हा सुरू. भिवंडी महानगरपालिकेच्या वतीने 12 वर्षानंतर बंद पडलेलं कुत्र्यांचं निर्बीजीकरण केंद्र पुन्हा सुरू करण्यात आलंय. शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. मागील वर्षभरात 14,000हून अधिक नागरिकांना कुत्र्यांनी चावा घेतला होता, तर एका दुर्दैवी घटनेत एका व्यक्तीचा मृत्यूही झाला होता. याच पार्श्वभूमीवर कुत्र्यांचे निर्बीजीकरण केंद्र तातडीने सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. शहरातील ईदगाह रोड येथे उभारलेल्या या केंद्राचं उद्घाटन महानगरपालिका आयुक्त अजय वैद्य यांच्या हस्ते करण्यात आलं. केंद्रात 100हून अधिक कुत्र्यांना ठेवण्याची व्यवस्था असून त्यांच्यावर उपचार आणि निर्बीजीकरण करून त्यांना परत त्यांच्या परिसरात सोडलं जाणार आहे. हैदराबादच्या Vet Society for Animal Welfare Association या संस्थेला 5 वर्षांसाठी या कामाचा ठेका देण्यात आलाय. महत्त्वाचे म्हणजे एका कुत्र्याचे निर्बीजीकरण करण्यासाठी सुमारे 1450 रुपये खर्च येणार आहे. भिवंडी शहरात सुमारे 13,500 भटके कुत्रे असून त्यांच्या निर्बीजीकरणाची जबाबदारी या संस्थेकडे आहे. यामुळे शहरातील कुत्र्यांची संख्या नियंत्रणात येईल आणि पिसाळलेल्या कुत्र्यांचा उपद्रव कमी होईल. महानगरपालिकेने उचललेले हे पाऊल नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि प्राणी कल्याणासाठी महत्त्वपूर्ण ठरेल, असा विश्वास महापालिका आयुक्त अजय वैद्य यांनी व्यक्त केलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
नियोजन असणार आहे.
मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका क्षेत्राअंतर्गत जी भटकी कुत्री होती, स्ट्रे डॉग्स ज्याला आपण म्हणतो, आणि त्यांचा माणसांना चावा घेण्याचं प्रमाण खूप वाढलं होतं. दुर्दैवाने 2012 नंतर महापालिकेतर्फे ह्याच्यावर व्यवस्थित कुठलीही कारवाई करता आली नाही. त्याची अनेक कारणं होती. आपल्याला सांगू इच्छितो की 6 वेळा निविदा काढलेली आहे, 4 वेळा मुदतवाढ दिलेली आहे. असं असतानासुद्धा योग्य संस्था पुढे येऊन आणि त्याचे योग्य दर होऊन हे काम झालेलं नव्हतं. परंतु सुदैवाने आम्ही ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला. आपले स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी देखील विधानसभेमध्ये याचा आवाज उठवला होता. नागरिकांच्या वारंवार मागण्या आमच्याकडे होत्या, पत्रकारांच्याकडून आमच्याकडे वेगवेगळ्या बातम्या दिल्या जात होत्या. या सगळ्याची दखल प्रशासनानं अतिशय गंभीरपणे घेतली आणि आम्ही रेकॉर्ड ब्रेक टाईममध्ये हे सर्व काम पूर्ण केलेलं आहे. आपल्याला हैदराबादची एक इन्स्टिट्यूट आहे, Vets Animal Welfare and Rural Development Society म्हणून आहे, तर त्यांच्यामार्फत हे संस्थेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्यामार्फत आपण हे काम हाती घेतलं.